राजधानी राजाने रायगड निवड केली. रायगड निवड का केली? कारण की रायगड किल्ल्याच्या या चारी साईडला या सह्याद्रीच्या पर्वत रांगा आहेत, पण गडाला कोणतीही सह्याद्रीची पर्वत रांग या आपल्या टच आपल्या जॉईन आपल्याला पाहायला भेटत नाही. रायगडावर खडे बसरले शिवरायांच्या पायी आणि हीच माणिक मोती आपली दुसरी दौलत नाही. बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.
जय. जय.
बघा सर, शिवरायांच्या परिवेशन झालेल्या पावनभूमीत रायगडच्या नजरेत तुमच्या पूर्ण ग्रुपचे तुमचे सर्वांचे सरशी स्वागत करतो. तुम्हाला प्रथम माझी ओळख देतो. माझे नाव महेश मोतीराम अवकीरकर. किल्ले रायगडावरती गेले दहा ते बारा वर्ष झाले गडावरती गाईड काम करतोय. तुम्ही सर्व शुभक्त रायगड किल्ल्यावरती रोपणीवरती आलात का पायीवरती आलात?
पायल.
पायीवरती आलात. ही रायगड किल्ल्याची समोरची साईड आहे. जे शुभक्त रायगड किल्ल्यावरती रोपणीवरती येतात, ही रायगड किल्ल्याची पाठीमागची साईड आहे. आपल्याला जर रायगड किल्ला पूर्ण बघायचं म्हटलं, रायगड किल्ला पूर्ण बघायला आपल्या सर्वांना तीन दिवस देखील कमी पडतात. एवढा मोठा रायगड किल्ला आहे. रायगड किल्ल्याची समुद्र सपाटीपासून हाईट आहे दोन हजार आठशे एकावन्न फूट हाईट आहे आणि पायथ्यापासून तेराशे पन्नास फूट ही रायगड किल्ल्याची हाईट आहे. रायगड किल्ल्याला पूर्वीची चार डोकं आहेत. रायगड किल्ल्याच्या पूर्वे साईडला आहे भवानी कडा, पश्चिमेला इकडे हिरकणीचा बुरुज, उत्तरेला टकमक टोक आणि दक्षिणेला कालकाईचा खलगा. या आपल्याला चार डोकं बघायचं म्हटलं आपल्याला दोन दिवस देखील कमी पडतात. एवढा मोठा रायगड किल्ला आहे. रायगड किल्ल्याचं क्षेत्रफळ आहे पायथा तो माथा हा बाराशे एकराचा डोंगर आहे आणि या चार डोकामध्ये किल्ला, हा किल्ला शंभर एकरामध्ये आहे. शंभर एकरामध्ये आपण काय काय बघणार? तीनशे पन्नास घरं, अकरा तलाव आणि चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या बघायला आपल्या सर्वांना दोन दिवस देखील कमी पडतात. एवढा मोठा रायगड किल्ला आहे. रायगड किल्ल्याची समुद्र सपाटीपासून हाईट आहे दोन हजार आठशे एकावन्न फूट आणि पायथ्यापासून तेराशे पन्नास फूट ही रायगड किल्ल्याची हाईट आहे. रायगड किल्ल्याला पूर्वीचं मूळ नाव होतं रायगड रायरीचा डोंगर. हा रायरीचा डोंगर जावलीच्या चंद्रमोहनच्या ताब्यामध्ये होता. आपल्या महाराजांनी जावलीच्या मोऱ्यांना प्रेमाने पत्र पाठवलं. पत्रामध्ये उल्लेख केला होता, जावलीचे मोरे आपण दोघे मराठे आहोत, आपण दोघे हे हिंदवी स्वराज्य सामील करू. पण जावलीचे मोरे उर्मट आणि घमंडे होता. त्यांनी आपण राजांनी त्यांनी उलट त्यांनी पत्र पाठवलं, तुम्ही कधी झालात राजे या जावली पंथाचे, या जावली खोऱ्याचे खरे राजे तर आम्हीच आहोत. तुमच्यासाठी आमच्याकडे दारुगोळा आणि तोफखाना सज्ज ठेवलेला आहे. जवळजवळ मोऱ्याने युद्धाचं चॅलेंज केलं. हे युद्धाचं चॅलेंज महाराजांनी पंधरा मे सोळा छप्पनला गडा स्वराज्यामध्ये जिंकून घेतला. पंधरा मे सोळा छप्पन ते सोळाशे सत्तर पर्यंत किल्ला रायगडावरची बांधकामं चालू होती. हा गड बांधायला त्या काली चौदा वर्ष लागले. चौदा वर्षात गडावरती भल्या मोठ्या साडेतीनशे इमारती बांधल्या, अकरा तलाव खोदलीत आणि चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या खोदल्या. आता मी किंवा तुम्ही, आता आपण सर्वजण रायगड किल्ल्यावरती शंभर पायऱ्यावरती आपण चढून आलो. आपल्या हातामध्ये साधी एक लिटर पाण्याची भेटलत नव्हती. मग रायगड किल्ल्यावरती तीनशे पन्नास घरं बांधलीत. या घराला लागणार दगड आणला कुठून? सर आपल्या राजाने एका दगडामध्ये दोन पक्षी मारले. गडावरती भले मोठे अकरा तलाव खोदलेत.
चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या खोदल्या. तालुक्याच्या टाकीतून जो दगड निघाला तो रायगड किल्ल्याच्या बांधकामासाठी वापरला. जे किल्ल्यावरती दगडी बांधकाम आहे हे राजांच्या काळामधलं आहे. जे किल्ला पाहताना आपल्या किल्ल्याच्या मध्यभागी आपल्याला विट्यांचं बांधकाम पाहायला भेटेल. हे वीट बांधकाम हे पेशवे काळामधलं आहे. सतराशे तेहतीसला गडावरती पुण्यातले दुसरे बाजीराव पेशवे आले, त्यांनी वीट बांधकाम हे पेशव्यांनी केलं होतं आणि दगडी बांधकाम हे राजांच्या काळामधलं आहे. या गडावरती सर सर पूर्वी छत होतं, सागाची लाकडं आणि कुंभाराने घडवलेली मातीची कौलं.
हे बघा, हे एकाला एक लागून पुढेपर्यंत बांधलेले सहा राणी महाल आहेत.
सर हा किल्ला इंग्रजांनी उद्ध्वस्त केलेला आहे दहा मे अठराशे अठराला.
छत्रपती शिवरायांच्या राण्या होत्या आठ. या गडावरती सहा राण्यांसाठी किल्ल्यावरती ते सहा महाल बांधले होते, कारण सईबाई राजांच्या पटराणी होत्या.
इतिहासाच्या नोंदीप्रमाणे अकरा दिवस किल्ला पूर्व्यास झालं होतं बघा. आता मग सर्व फक्त पाहणार काय, दगडी इमारत, पडलेले चौथरे आणि विट्यांच्या भिंती.
सईबाईंचं निधन रायगड किल्ला घेण्याच्या अगोदर पहिल्या राजधानी किल्ल्यावर राजगडावरती झालं.
आता मग सर्वजण रायगड किल्ल्याच्या फाउंडेशनला आता मग सर्व आपण सर्वजण सुरुवात करू बघा.
आणि छत्रपती संभाजी राजे दोन वर्षे असताना सईबाईंचं निधन झालं.
आता मग सर्व आपण ज्या ठिकाणी उभे आहेत हे सर राणी महाल आहेत. हा एका राणीचा हा एवढा एक महाल आहे.
गडाच्या पायथ्याला खाली पाचाड गावी आपले आऊसाहेब राहत होते.
अशा लाईनीमध्ये सेम हे सहा राण्यांचे सहा महाल आहेत. असं आपल्या राजांना राण्या किती होत्या?
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माते.
सर आपल्या राजांना राण्या होत्या आठ राण्या होत्या.
चौदार काळात या गडावरचं हवामान, क्लायमेट, वातावरण मानवत नव्हतं आपल्या आऊसाहेबांना.
गडावरती महाल आहेत सहा, राजांच्या दोन राण्या या गडाच्या बाहेर राहायच्या.
ते आपल्या आऊसाहेबांची सेवा करण्यासाठी एक राणी राहिली, ती पुतळा राणी.
महाराजांची पट राणी सईबाई या राजगड किल्ल्यावरती राहायच्या.
हे गडावर राहिलेल्या सहा राण्यांचे सहा महाल आहेत.
छत्रपती संभाजी महाराज अवघे वयाचे दोन वर्षाचे असताना सईबाईंची देवाज्ञा ही राजगड किल्ल्यावर झाली, raigad killa घेण्याच्या अगोदरच.
हा समोरचा हॉल आहे, बैठक रूम त्यांचा. हा समोरचा बेडरूम आहे. उजव्या साईडला आवळा या सगळी कोपऱ्यामध्ये खिडकी, समोर दरवाजा, दरवाजाच्या बाहेर चारशे वर्षापूर्वीच अटॅच टॉयलेट बाथरूमची व्यवस्था आहे.
आणि तीन नंबर आणि पुतळा राणी खाली पाचाड गावामध्ये राहायच्या आऊसाहेबांच्या सेवेसाठी. उरलेल्या सहा राण्या होत्या, या सहा महालामध्ये राहिल्या जायच्या बघा.
आज आपण रायगड पाहतोय, पण किल्ल्यावरचं पूर्ण छप्पर पाहायला मिळत नाही.
राण्यांची नावं सईबाई, सोयराबाई, काशीबाई, पुतळाबाई, सोयराबाई, सगुणाबाई, सकवारबाई, गुणवंताबाई आणि लक्ष्मीबाई अशा आपल्या महाराजांच्या आठ राण्या होत्या.
प्रत्येक वाड्यांवरती लाकडी छत होतं, सागवानी लाकड होतं, दोन आकारात कुंभारांची कातरणाची कौलं होते. म्हणजे बँगलोरच्या रायगडावरती पूर्ण छत होतं.
त्यापैकी हा एका राणीचा एक महाल आहे.
दहा मे अठराशे अठराला इंग्रजांचे दोन अधिकारी होते, कर्नल प्रॉथर आणि मेजर हॉल.
महालाची रचना सर आपल्यासमोर पहिला चौतरा आहे, हा राणीचा हॉल आहे.
या दोन ब्रिटिशांनी रायगडाच्या दारुगोळ्यांचे कोठार उडवले.
दुसरा चौतरा राणीचा बेडरूम आहे. डाव्या साईडला राणीच्या हवाखानची खिडकी आणि उजव्या साईडला पावणे चारशे वर्षापूर्वी दगडामध्ये कोरलेले इंडियन टॉयलेट असायचं.
त्यानंतर हा किल्ला इतिहासाच्या नोंदीप्रमाणे अकरा दिवस किल्ला जळत होता.
अशी पूर्वी एका महालाची रचना असायची.
अकरा दिवसात या गडावर असणारे लाकडी छत पूर्ण जळून जळून गेलं.
आता इथून पुढे आपण धान्यांची कोठारं आणि मंत्र्यांची घरं पाहायला पुढे जाऊया.
फक्त राहिलेल्या
बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
रोपणीवरती आता सर ह्या समोरच्या दरवाजातून आतमध्ये प्रवेश करतात. हा समोर दरवाजा सर मेना दरवाजा. मेना म्हणजे पालखीचा प्रकार आला. मेना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्या किंवा राजघरातल्या स्त्रिया या सूर्योदय सूर्यास्त पाहण्यासाठी या समोरच्या गेटमधून येणं येणं जाणं करायच्या. समोरचा पूर्वीचा मेना दरवाजा असायचा. मेना गेटच्या समोर विरुद्ध दिशेसमोर दरवाजा आहे सर, हा समोरचा पूर्वीचा पालखी दरवाजा. मेना आणि पालखीमध्ये एवढाच फरक, मेना पूर्ण पॅक बंद, मेना खास स्त्रियांसाठी आणि पालखी ही पुरुषांसाठी असायची. पालखी दरवाजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची, आऊसाहेबांची किंवा एकूण त्या वीरपुरुषाची गडावरती पालखी चढून आली, समोरच्या दरवाजातून आतमध्ये प्रवेश करायची, नंतर राजांच्या राजवाड्यामध्ये दरबारामध्ये प्रवेश केली जायची. तो राजांचा पूर्वीचा पालखी दरवाजा. आपल्याला प्रत्येक महालाच्या समोर लाईनीमध्ये अशा आपल्याला सहा ओटे किंवा अशा आपल्याला सात चौतरे पाहायला भेटतील. या चौतऱ्यांना इतिहासामध्ये दाशींची घरं बोलतात, थोडक्यात नोकरांची घरं बोलतात. तर ह्या रेलिंगच्या आतमध्ये इथे दोन खड्डे जाळीवाले खड्डे आहेत. मधला खड्डा हा दगडामध्ये ओपन आहे. या खड्ड्यांना इतिहासामध्ये बोलतात धान्यांची कोठार. तर पहिला खड्डा हा बावीस फूट खाली खोल आहे, दुसरा खड्डा हा वीस फूट खाली खोल आहे, तिसरा खड्डा हा पंधरा फूट खाली खोल आहे. त्यासाठी धान्यांची कोठार असायची. राजानंतर गडावरती पेशवे आले. पेशव्याने खड्ड्यांचा वापर केला. कैदी कोठार, काल कोठरे, कोण चोरी लबाडी गुन्हेगारी कोण करेल त्या कैद्याला सात दिवस या कोठऱ्यामध्ये टाकून ठेवायचं. त्या कैद्याला आठव्या दिवशी बाहेर काढलं जायचं. डबल गोणीमध्ये बांधायचं, गोंत्याची गाठ बांधायची आणि रायगड किल्ल्याच्या उत्तरास असं टकमटोकाने व्यक्तीच्या खाली कडेलोट केला केला जायचं बघा. या रीती इथं खाली चौकोनी खाली पाच घरे आहेत आणि कोपऱ्यामध्ये झाडी आहे, त्या झाडी खाली तीन घरं, अशी हे आठ घरे आहेत जे आपले महाराजांचे आपले आठ सर मंत्रिमंडळ असायचे. अनाजी पंत, मोरदे पिंगळे, हंबीरराव मोहिते, रामजी टिलकंड असे राजांचे जे आपले आठ मंत्रिमंडळ असायचे. ते मंत्रिमंडळाची पूर्वीची निवासस्थानं आपल्या सर्व या ठिकाणी सर्वांना पाहायला भेटते बघा. आता इथून पुढे आपण राजांचा राजमहल पाहिला, जिथं राजा आपले शेवटचे दहा वर्ष राजा राहिले त्या ठिकाणी पाहिला आपण सर्वजण पुढे जाऊया. बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री संभाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
जय. जय.
भवानी आता आपण पुढे जाऊया.
जय शिवाजी.
या सर आता सर आता दादा आपण सर्व ज्या ठिकाणी उभे आहेत हा सर हा राजांचा पूर्वीचा राजवाडा. रायगडावर खडे बसरले, रायगडावर खडे बसरले शिवरायांच्या पायी आणि हीच माणिक मोती आपली दुसरी दौलत नाही. आपल्या पाठीमागच्या भिंतीपासून आपल्या समोर एक सर खिडक्यांवाली प्लास्टिक केलेली पेंट केलेली भिंत आहे, त्या भिंतीपर्यंत हा पूर्णपणे छत्रपती शिवाजी राजांचा हा राहता राजवाडा आहे सर. हा राजांचा राहता राजवाडा पूर्वी दोन मजली असायचा, बत्तीस फूट उंचीचा राजांचा राहता हा राजवाडा असायचा. साईडला मखमली पडदे, गोंड्याच्या फुलाने हा पूर्णपणे राजांचा राजवाडा पूर्वी सजवला जायचा बघा. सर आपल्या राजा, राजांचा जन्म हा शिवनेरी किल्ल्यावरती एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये आणि आपल्या राजांचे निधन या समोर ज्या पहिल्या चौथऱ्यावर जिथे लोक फोटो वगैरे काढतात बघा सर, या पहिल्या चौथऱ्यावरती तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये वार होता शनिवार, राजाने दुपारी बाराच्या पहरी आपला अखेरचा श्वास या एक नंबर चौथऱ्यावर सोडला होता बघा. सर आपल्या राजाने फक्त जीवन लागलं, वयाचे फक्त पन्नास वर्ष, जर आप-, जर आपण आपल्या पन्नास वर्षाची फोड केली तर आपले वीस वर्ष गेले, बालपणामध्ये निघून गेले आणि उरलेल्या तीस वर्षामध्ये आपण आपलं स्वतःचं मनासारखं एक घर बनवू शकत नाही. आपल्या राजांनी पन्नास वर्षामध्ये तीनशे पासष्ट गड किल्ले जिंकले बघा. या तीनशे पासष्ट गड किल्ल्यांची सेकंड राजधानी राजांनी रायगड निवड केली. रायगड निवड का केली? कारण की रायगड किल्ल्याच्या या चारी साईडला या सह्याद्रीच्या पर्वत रांगा आहेत, पण गडाला कोणतीही सह्याद्रीची पर्वत रांग या आपल्या टच आपल्या जॉईन आपल्याला पाहायला भेटत नाही. स्वतंत्र किल्ला आहे म्हणून राजांनी सेकंड राजधानी राजांनी रायगड निवड केली. राजानंतर युवराज छत्रपती संभाजी महाराज सुद्धा नऊ वर्ष ह्याच महालामध्ये राहिले होते. पण छत्रपती संभाजी महाराजांचा रायगड किल्ल्यावरती इतिहास काय लिहिला गेला नाही बघा. राजांच्या बेडरूमच्या उजव्या साईडला इथं समोर या छोटे मोठे टाके आहेत, राजांच्या पूर्वीच्या पाणी पिण्याच्या टाक्या जी कामचुक लोक असायची, पुढे गंगासागर तलाव आहे, त्या तलावातलं पाणी कोण कावडी पाणी काढून त्या टाक्यामध्ये पुढे आणून घेतलं फक्त राजांना पाणी पिण्यासाठी. ते तसेच शेजारी इकडे सोमनाथ राजांच्या पूर्वीचे स्नानगृह. थोडक्यात आताच आपलं स्विमिंग पूल ना, तसं आपल्या राजांच्या पूर्वीचे हे बाथटब असायचं. बाथटबाची रचना बघा, या समोरच्या आडव्या भिंत खाली आपण शेवटला पण दोन छिद्र पाहायला भेटतील. हे छिद्र पूर्ण लॉक केलं जायचं. राजांचं स्नानघर झालं तर ते पाणी बाहेर करण्यासाठी ती पूर्वी पाण्याची आउटलाईन असायची. हे आपल्या राजांच्या पूर्वीचे हे बाथटब असायचं. आणि इथून पुढे राजांचं स्वयंपाकघर पाहिलं आपण सर्वजण. पुढे जाऊया. बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
जय.